नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येकाला असे वाटते की देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव त्याच्या कुटुंबावर राहावा. मात्र कळतनकळत व्यक्तीच्या हातून अशा काही चुका घडतात ज्यामुळे आर्थिक नुकसान आणि गरिबी येऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार काही योग्य नियमांचे पालन करून आनंद आणि समृद्धी मिळवता येते. वास्तुशास्त्रानुसार घरातील एक जागा सर्वात खास आणि वेगळी असते. या ठिकाणाहून देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते. म्हणून जर या ठिकाणाशी संबंधित काही नियमांचे पालन केले नाही तर देवी लक्ष्मी रागावू शकते आणि घरातून परत जाऊ शकते. काही गोष्टी अशा असतात ज्या आपण नकळत करतो आणि ज्या लगेच टाळल्या पाहिजेत. अशा सात चुकांबद्दल जाणून घेऊया. तसं पाहायला गेलं तर वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा केवळ प्रवेशच नाही तर तो ऊर्जा, समृद्धी आणि देवी लक्ष्मीच्या आगमनाचे मुख्य स्थान देखील आहे. आणि जर येथे वास्तुदोष असेल, स्वच्छता आणि सजावटीमध्ये निष्काळजीपणा असेल तर धनदेवता कोपते आणि धन घरातून जाऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार अशा सात सामान्य चुकांबद्दल जाणून घेऊया ज्या अनेक लोक नकळत करतात आणि त्या दुरुस्त करून तुम्ही तुमच्या घरात आनंद आणि समृद्धी टिकवून ठेवू शकता. येथे कधीही झाडू ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार झाडू कधीही मुख्य दरवाजासमोर किंवा जवळ ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि सुखशांती भंग होते. यावेळी झाडू नका. वास्तुशास्त्रानुसार सकाळी सूर्योदयानंतर आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर घर झाडून टाकल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा निघून जाते. घर झाडून टाकल्याने विशेषतः संध्याकाळी पैशाचे नुकसान आणि अशांतता वाढण्याचा धोका वाढतो. येथे कचरा जमा होऊ देऊ नका. वास्तुशास्त्रानुसार दारावर घाण, बूट, तुटलेले फर्निचर किंवा कचरा ठेवल्याने देवी लक्ष्मीच्या मार्गात अडथळे निर्माण होतात. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते. दरवाजा या स्थितीत ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार जर मुख्य दरवाजाला भेगा असतील, लाकूड कुजलेले असेल किंवा रंग सोलत असेल तर ते देवी लक्ष्मीचा अपमान मानले जाते. याचा परिणाम घराच्या आर्थिक स्थितीवरही होतो. इथे कचरा टाकायला विसरू नका. वास्तुशास्त्रानुसार बरेच लोक झाडू मारल्यानंतर कचरा दाराबाहेर फेकतात. वास्तुनुसार हे जणू काही तुम्ही तुमच्या हातातून समृद्धी ढकलत आहात. घरातील कचरा नेहमी गोळा करा आणि योग्य ठिकाणी टाका.
यापासून दरवाजाचे रक्षण करा. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजावर कोळीचे जाळे किंवा धूळ साचणे हे सूचित करते की घरात ऊर्जेचा प्रवाह थांबला आहे. हे आळस, गरिबी आणि अडथळ्यांचे प्रतीक आहे, जे देवी लक्ष्मी दूर करू शकते. या गोष्टी मुख्य प्रवेशद्वारासमोर नसाव्यात. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजा उघडताच समोर भिंत, बाथरूम किंवा पायऱ्या असतील तर तिथे ऊर्जेचा प्रवाह थांबतो. यामुळे घरात मानसिक ताण, अडथळे आणि आर्थिक समस्या निर्माण होतात. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.